नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. अर्थातच गेल्या अनेक दिवसांपासून पोलीस खात्याला गुंगारा देत असलेले निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांना अटक झाली आणि आता त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी देखील देण्यात आली. त्यांच्या विरोधात बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्ह्याअंतर्गत त्यांना अटक झाली. आता प्रश्न हा उरतो की रणजित कासले यांनी जे काही गेल्या तेवीस दिवसांमध्ये वेगवेगळे व्हिडिओज करून त्या व्हिडिओच्या माध्यमातून अक्षरशः पोलीस खाता असो, गृह खाता असो, घटनात्मक पदावरचे अधिकारी असतील, आमदार असतील, मंत्री असतील, या सगळ्यांच्या विरोधात बेछूटपणे आरोप केले, खळबळजनक गौप्यस्फोट केले. इव्हन वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची सुपारी धनंजय मुंडे यांनी दिली असा देखील गौप्यस्फोट केला. आता या सगळ्या आरोपांमुळं खरं तर वाभाडे निघतायत ते गृह खात्याचे. तेवीस दिवस जो माणूस इतके व्हिडिओ करतो आणि थेट पोलिसांनाच आव्हान देतो की मला तुम्ही पकडून दाखवा, एक काय दहा टीम झाल्या आल्या तरी मला तुम्ही पकडू शकणार नाही, एवढा कॉन्फिडन्सनी तो बोलतो. आणि असाच माणूस शरण येतो आणि पोलीस त्याला सरळ पुण्यामधून अटक करून बीडला घेऊन जातात. आता प्रश्न हा उरतो, या MAHARASHTRA च्या गृह खात्याला कुणीही एखादा पोलीस खात्यातला अधिकारी कर्मचारी थेट अशा पद्धतीची भाषा वापरू शकतो का? अशा पद्धतीने तो बोलू शकतो का? आणि यातून गृह खात्याची गरिमा टिकली जाऊ शकते का? आणि याच विषयावर माझं लाईव्ह आहे. अर्थातच कासलेंचे आरोप आणि गृह खात्याचे वाभाडे, आणि याच संदर्भात आपल्यासोबत लाईव्ह मध्ये चर्चा करण्यासाठी निवृत्त पोलीस अधिकारी अर्थात डॅशिंग, ज्यांची आपण आतापर्यंतच्या सगळ्या आयोच्या म्हणजे ज्यांनी जे काही तपास केलेले आहेत त्या सगळ्या केसेस आपण पाहिलेल्या आहेत, त्यांच्यात त्यांची जी भूमिका परखड आक्रमकता ती देखील आपण पाहिलेली आहे, असे राजेंद्र, अर्थातच म्हणजे त्यांचं नाव आता अख्ख्या MAHARASHTRA माहिती आहे, राजेंद्र भामरे सर, निवृत्त पोलीस अधिकारी. सर, आपल्या टॉप न्यूज मध्ये हार्दिक स्वागत. खरं तर म्हणजे मला तुम्हाला इतकंच विचारायचं की सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीदवाक्य घेऊन तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने सेवा केलीत. अनेक आरोपी जे होते त्यांच्या मुसक्या देखील तुम्ही आवळल्यात, वटणीवर आणल्यात, तुमचे सगळे किस्से कारनामे, तुमच्या तपासाच्या सगळ्या भूमिका MAHARASHTRA नं पाहिलेल्या आहेत. पण असा एखादा पोलीस अधिकारी सुद्धा असू शकतो की जो आपल्याच पोलीस पोलीस खात्यातल्या लोकांची बदनामी करतो आणि नुसती बदनामी करत नाही तर त्यासोबत कुणी काय काय केलंय याच्या घटना देखील तो सांगतो. अशा वेळी गृह खात्याची जी गरिमा असते ती कुठे धोक्यात येते असं वाटत नाही का?
दोन्ही गोष्टी मला वैयक्तिकरित्या असं वाटतं की गृ गृहखात्याची गरिमा धोक्यात येण्यापेक्षा आता बोलणारा माणूस कोण आहे, त्याची विश्वासार्हता किती आहे, हे पण महत्त्वाचं आहे. जी टोकाची विधानं ते करतायत, पहिल्या दिवसापासून करतायत टोकाची विधानं, ते अगदीच ज्याला म्हणता येईल की असे बेछूट असे आरोप करतायत ते. नक्की त्याला काही ज्याला म्हणता येईल की ज्याला कुठलेही पुरावे किंवा तशी काही दस्तऐवज ते दाखवत नाही आहेत. तर अशा वेळी मग थोडीशी शंकास्पद वाटतं की हे नुसतेच आरोप करतायत की घडलंय तसं. कारण नुसते आरोप याला काही हरकत नाही. आणि पोलीस खातं ही जी पोलीस खातं हे याची म्हणजे याचा पाया शिस्त आहे. त्या शिस्त असलेल्या खात्यामध्ये प्रत्येक गोष्टीला काहीतरी व्यक्त व्हायला काही काही जागा आहेत, त्यांना खात्याने दिलेले अधिकार आहेत, तर त्या शिस्तीत त्यांनी किंवा त्या चौकटीत राहून त्यांनी आरोप करायला हवे होते असं मला वाटतं.
नक्कीच भामरे सर, त्यांचे काही आरोप जे आहेत, मी अगदी दोन चार आरोप फक्त तुम्हाला सांगतो. त्यांनी थेट एस पी जे नवनीत कावत म्हणून बीडला आता जे नवनियुक्त एस पी आहेत त्यांच्यावर पण असा आरोप केलाय की ते जे टॅब वापरतायत तो मी त्यांना घेऊन दिलाय आणि तो सत्त्याण्णव हजाराचा आहे, त्याचा इन्व्हॉइस पण त्यांनी दाखवलाय. सायबर विभागाकडून, हे सायबर सायबर गुन्हे विभागात पी एस आय होते, एका पी आयनी पी आयला त्यांनी सांगितलं कावत साहेबांनी, मग त्यांनी मला सांगितलं आणि मग मी सायबर विभागाकडून तो I tab त्यांना गिफ्ट दिला. हा पहिला आरोप. दुसरा त्यांनी असा आरोप केलेला आहे की वाल्मिक कराड ही जी व्यक्ती आहे या व्यक्तीनं खरं तर आता जे काही पैसे कमवले किंवा संपत्ती कमवलेली आहे त्यातला पैसा फिल्म प्रोड्युसर म्हणजे प्रोडक्शन मध्ये स्वतःच्या घातलेला आहे आणि त्याचं एक कार्ड जे आहे त्या संस्थेचं, त्याचा तो आजीव सभासद आहे आणि ते कार्ड देखील त्यानं व्हायरल केलं. तिसरा आरोप, धनंजय मुंडे यानंच वाल्मिक कराड याच्या एन्काउंटरची सुपारी मला दिली असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. सगळ्यात गंभीर आरोप म्हणजे ज्या दिवशी इलेक्शन होतं त्या दिवशी मला तिथे नेमणूक माझी केल्यानंतर काही क्षणात मला तिथून हटवण्यात आलं, माझं किडनॅपिंग करून दुसरीकडे कुठेतरी सोलापूर करमाळा या ठिकाणी सोडण्यात आलं आणि काही तासांमध्ये माझ्या खात्यावर संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन या कंपनीतून थेट दहा लाख रुपये जमा झाले. आता याचे काही पुरावे यातले एक दोन जे आहेत ते मोबाईलवर ते दाखवत आहेत, पण धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची सुपारी दिली का, तर पुरावा नाहीये. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात तुमचा एवढा आकस काय आहे, तर त्याचे ते बरेच काही ना काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी सांगत बसतात. आणि त्याहीपेक्षा सगळ्यात मोठा खळबळजनक आरोप म्हणजे सचिन पांडकर जे ऍडिशनल एस पी त्या ठिकाणी आहेत ते वाल्मिक कराडचे हस्तक आहेत असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आता हे जे आरोप आपल्याच खात्यातल्या लोकांवर आणि मोठमोठ्या राजकीय व्यक्तींवर जेव्हा एखादी व्यक्ती करते तेव्हा ते त्याची मानसिकता तपासायला पाहिजे का हे अरे काय उडवडवीचे आरोप आहेत म्हणून सोडून द्यायचे, नेमकं करायला काय पाहिजे?
नाही, यात सिद्ध होण्यासारखे आरोप असेल त्याची जरूर चौकशी व्हावी, परंतु हे आरोप ते कधी करतायत हे जेव्हा खात्यात सगळं आल्सवेल होतं, सगळं व्यवस्थित होतं आणि त्यावेळेला त्यांनी जर आरोप केले असते तर ते असं म्हणता आलं असतं की त्यांच्यावर काहीतरी अन्याय झाला आहे प्रचंड, त्या अन्यायापोटी ते आरोप करतायत. परंतु ज्या वेळेला त्यांच्यावर काहीतरी आरोप आले, त्यांना निलंबन केलं आहे, त्यांचं निलंबन केल्यानंतर ते दुखावलेले आहेत आणि दुखावलेल्या अवस्थेत आरोप करतायत आणि आरोप इतके भयंकर करतायत की सगळ्याच म्हणजे त्यांनी फार ॲडिशनल डी जींपासून तर एस पींपर्यंत सगळ्यांवरच आरोप केलेत.
पण त्यांचं असं म्हणणं आहे, आम्ही त्यांना जेव्हा प्रश्न विचारला सगळ्या माध्यमांनी माध्यमांनी की तुम्ही आत्ता सस्पेंड झाल्यानंतर हे सगळे आरोप करताय, तर ते म्हणाले की जर मी त्याच वेळी खात्यात असतो आणि आरोप केले असते तर मी सस्पेंडच झालो असतो की.
नाही नाही, पण असं आहे की तुम्ही जाहीर आरोप करायची काही गरज नसते पोलीस खात्यात नोकरीत असताना. ते त्यांना गृहमंत्र्यांकडे जाऊ शकतात, ते महासंचालकांकडे जाऊ शकतात, अगदी लेखी ते अर्ज करू शकतात, त्याला पुरावे जोडू शकतात. या सगळ्या गोष्टी कुठेतरी त्यांनी आधी केल्या आहेत का? मग हे सगळं आफ्टर थॉट होतंय का? परत आपण बघतोय की बीडला आत्ता जे चाललंय ते सगळं राजकीय धुराळा उडतोय सगळीकडे. नक्की राजकीय पक्ष आहेत, आपसातले पक्षातले नेत्यांचे हेवेदावे, त्या हेवेदाव्यांमध्ये कुठेतरी हा माणूस कोणीतरी त्याला वापरून घेतोय का, हाही अँगल तुम्ही एकदा तपासून बघायला पाहिजे.
भामरे साहेब, तुम्ही अगदी परफेक्ट उत्तर दिलंय आणि त्याचं कारण असं की आत्ताच अशी एक लेटेस्ट बातमी आहे की धनंजय मुंडे यांच्या विरोधात ज्यांनी परळीला निवडणूक लढवली राजेसाहेब देशमुख म्हणून, त्यांनी आता असा आरोप केलेला आहे, जर रणजित कासले यांचा आरोप खरा असेल की त्यांनी दहा लाख रुपये त्यांच्या खात्यात जमा केले, तर मग धनंजय मुंडेंनी अशा किती जणांच्या खात्यामध्ये पैसे जमा केलेत याची चौकशी व्हायला पाहिजे आणि त्याची दाद आम्ही मागणार. म्हणजे आता कुठे ना कुठेतरी राजकीय पक्ष देखील या गोष्टीचा फायदा घ्यायला पुढे येत आहेत.
हा, आपण बघतोच आहे, म्हणजे अगदी अनेक दिवसापासून आपण बघतोय की जे चाललंय ते काहीतरी कुठेतरी दिसतंय की राजकीय पक्ष असतील किंवा नेत्यांमधले आपसातले हेवेदावे असतील, स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठीचे भानगडी असतील, त्यात मग काही कारण नसताना पोलीस खातं म्हणजे काय, शेवटी असं आहे की तिथलं पोलीस खातं हे राजकीय दबावाखाली होते, सगळ्यांना दिसतंच आहे. बरं, कुठलाही पक्ष, कुठलीही जात याला काही अपवाद नाही आहे. सगळेच लोक त्या पद्धतीने आपापली सत्तेचा अंकुश लोकांच्या म्हणजे वापरून त्यांना हवं तसं वळवत होते. त्याच्यामध्ये आता कदाचित कासलेवाले असतील की हस्तक म्हणून काम केलं असेल त्यांनी, पण आता कासलेवाले दुखावले गेलेत, दुखावले गेले तर ते आरोप करतायत.
हम्म. बरोबर
पण ते अशा पद्धतीने आरोप जर त्यांच्या काही आरोपांमध्ये तथ्य असेल तर त्याच्याही चौकशा होतील ना, की कोणी काही म्हटलं, काहीतरी म्हटलं, कदाचित ते अर्धसत्य असतं. आपल्याला एकच बाजू दिसते ना, आपण डोळ्यांनी जेव्हा बघतो तेव्हाही आपल्याला पुढचीच बाजू दिसते, त्याची पाठीमागची बाजू दिसत नाही आपल्याला.
बरोबर, मागची दिसत नाही.
म्हणून त्यासाठी ज्याला म्हणता येईल की ज्याला निरक्षीर विवेक बुद्धीने चौकशी करून त्याची काहीतरी निष्कर्षापर्यंत यायला पाहिजे आणि त्या चौकशा झाल्या पाहिजेत.
अगदी, म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होणं गरजेचं.
पाणी का पाणी झालं पाहिजे.
पण आता मला एक असं विचारायचंय, ही व्यक्ती जी रणजित कासले वीस वर्ष पोलीस खात्यामध्ये सेवा करते, त्यांच्या घरातले देखील, इव्हन त्यांची मिसेस देखील काहीतरी सब इन्स्पेक्टर आहे असं ते म्हणतात.
बरं. हम्म, हम्म.
प्रश्न असा आहे की पोलीस खात्यामध्ये यांच्याच घरातले दोन तीन जण आहेत, म्हणजे हे इमानी इतबारे त्या पोलीस खात्याच्या ह्याच्यामध्ये सेवेत काम करतात आणि वीस वर्ष ती व्यक्ती काम करतेय. त्याच व्यक्तीच्या दोन वर्षात सात बदल्या झालेल्या आहेत. आता ते का झाल्या, कशामुळे झाल्या, का बदल्या कोणत्या दबावामुळे झाल्या, का राजकीय व्यक्तींची कामं न ऐकल्यामुळे झाल्या, त्या राजकीय व्यक्तींच्या टाचेखाली जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्या मनमानीमुळे झाल्या, याचं देखील उत्तर मिळालं पाहिजे ना.
नक्कीच मिळायला पाहिजे. का झालेत म्हणजे तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर, तुमच्या मताशी सहमत आहे. कदाचित त्यांना ते एखाद्या राजकीय माणसाला काय म्हणतात त्याच्या विचारसरणीला शरण जात नसतील तर त्यांना तिथून बदललं असेल का, का यांच्याकडनं काही अक्षम्य चुका झाल्या आहेत खात्यात काम करत असताना, कायदाबाह्य वर्तन झालंय का, किंवा काही दुसरं वर्तन झालंय का, त्यामुळे बदल्या झाल्यात का. पण ज्या वेळा एकदम सात वगैरे बदल्या होतात तर थोडंसं असं वाटतं की या बदल्या या असं वाटतं की कुठेतरी काहीतरी कोणीतरी दुखावलेलं आहे आणि दबावापोटी या बदल्या झाल्यात असं मला वाटतंय.
ते स्वतःला ज्युनियर तुकाराम मुंढे म्हणायला लागलेले आहेत. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की जसं ते कुणाच्या दबावाला बळी नाही पडत म्हणून त्यांना बदली स्वीकारावी लागते, तसंच मी कुणाच्या दबावाला बळी पडत नाही म्हणून मला बदली स्वीकारावी.
पण तुकाराम मुंढे साहेबांनी आजपर्यंत असे कुठलेही बेछूट आरोप केलेले नाहीत कोणावर.
नक्कीच प्रश्न हाच उरतो, मग पोलीस खात्यात असे रणजित कसले कितीतरी असतील की ज्यांच्यात ही खतखत आहे की अरे माझी इतक्या वेळा बदली का केली जाते म्हणून.
हां, तुमच्या म्हणण्याशी मी काही अंशी तुमच्याशी काय म्हणतात त्याला तुमच्या बरोबर आहे, मी तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. कसं असतंय, खतखत असते माणसाला. कदाचित काही वेळा होतं की खात्यामधले किंवा राजकीय लोकांच्या दबावामुळे कदाचित अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना कामं करायला खूप कठीण जातं किंवा त्या मनाच्या विरुद्ध कायद्याच्या विरुद्ध काम करायला लागतं. परंतु यासाठी व्यक्त होण्यासाठी ही पद्धत नसते की कुठेही जाऊन हा मार्ग नाही आहे, त्यांनी वरिष्ठांपुढे जावं.
हा मार्ग नाही.
असं काही होत नाही ना की सगळेच वरिष्ठ एकदम विरोधात जातात, असं नाही होत. आणि तुम्ही कुठेतरी कोणीतरी न्याय देणार असतोच माणूस ना शेवटी. आणि शेवटी राजकीय हे आहेत, अगदीच नाही तर त्यांना कोर्ट पण आहे ना.
हम्म हम्म
त्यांना असं वाटतं की कोणीच आपल्याला दाद देत नाही, न्याय देत नाही, तर ते हायकोर्टात जाऊ शकतात. प्रशासकीय बदल्या बिदल्याच्या बाबतीत मॅट कोर्टात जाऊ शकतात. कुठल्या इतर गोष्टीत कोणी आपल्याला दखल देत नाही, मॅट कोर्टही दखल घेत नाही, तर ते माननीय हायकोर्टापुढे ते जाऊन सांगू शकतात, अर्ज करू शकतात की ही निदर्शनाला आणू देऊ शकतात. अशी पूर्वी यापूर्वी झालेल्या घटना आहेत की बरेच लोक हायकोर्ट हायकोर्टात गेले आणि हायकोर्टाने ऑर्डर्स केलेले आहेत. तर या मला वाटतं ही जी बाजू आहे ही हा रस्ता योग्य नाही. पोलीस खात्यात जर असं सगळेजण तर थोडाफार तर शिस्त बघा, पोलीस खात्यामध्ये कर्मचारी कमी आहेत,
बरोबर
त्याच्यामुळे असं ता जे तास आहेत ड्युटीचे ते तास भरपूर आहेत.
बरोबर
तुम्ही पहाटे चारला आले तरी पाच वाजता भानगड झाल्यावर तुम्हाला जायला लागते.
बरोबर.
मग अशा वेळी मनाविरुद्ध बऱ्याच आपल्याला वागायला लागते.
भामरे साहेब, मला मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा. तुम्ही इतकी वर्ष सेवा बजावलीत आणि उत्तमरित्या, खरं तर असे काही खरंच पॉलिटिकल प्रेशर येतं आणि त्यावेळी आपल्याला कुठे ना कुठेतरी थोडंफार आपल्या मनाच्या विरुद्ध करावं लागतं, असं होतं कधी तुमच्या बाबतीत कधी घडलं?
असं की बघा, पॉलिटिकल प्रेशर ज्याला म्हणता येईल ना, ते कसं असतं की ती लोकंसुद्धा माणसं पाहून प्रेशर करतात.
अच्छा.
जगाच्या अंतापर्यंत एक गोष्ट कायम टिकणार आहे सरकारी खात्यात किंवा कुठल्या ह्याच्यात, मॉरल नावाची गोष्ट आहे जी जे ज्याची नीतिमत्ता मॉरल हा आहे त्याला काय ते सांगणार आहेत.
हा हा नीतिमत्ता.
पण तुम्हीच जर त्या कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या माणसाच्याकडनं बदली करून आलेला आहात, नियमबाह्य वागतायत, वाटेल तसं वागतायत, एकाच बाजूने काम करतायत, तुम्ही जे दोन्ही बाजूंना ज्याला समतोल न्याय द्यायला पाहिजे तर तसं होत नाही, तुम्ही एकाच राजकीय पार्टीकडनं काम करत
हा, थोडक्यात भामरे साहेबांनी कधीच कोणाचं ऐकलेलं नाही असं म्हणायचं, किंवा त्यांना त्याची ऑफर झालेली नाही.
हा येत नाही. ते बघतात आधी सुरुवातीला अधिकारी आल्यानंतर थोडे टेस्ट करतात, ते चुकीची कामं सांगून बघतात.
हा,
त्या पहिल्याच कामाच्या वेळेला तुम्ही जर त्यांना सांगितलं साहेब हे होणार नाही, हे कायद्यात बसत नाही, तर ते पुढचं काम सांगतच नाही. पण बऱ्याच वेळा काही वेळा काही अधिकारी थोडेसेच येते असे, ते सांगूनच येतात की मी तुम्ही मला काही काम सांगा, मी तिथे काम करतो, पण मला तिथे बदली द्या. मग त्यावेळेला त्या अधिकाऱ्यांवर राजकीय दबाव येतच असतो. पण हे कमी आहेत आणि असे अधिकारी कमी आहेत, पण मग त्यांच्यामुळे सगळंच खातं बदनाम होतं ना मग असं.
हम्म, बरोबर आहे. आता Ranjeet Kasle यांना जी अटक झाली आहे ती अॅट्रॉसिटीच्या गुन्ह्यात दाखल झाली.
बरं,
त्यांनी एक व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओमधून त्यांनी एका समाजाच्या विरोधात एक आक्षेपार्ह विधान केलं. त्यांच्यावर बीडमधल्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तीन एक आर हा अॅट्रॉसिटीचा गुन्हा देखील दाखल झाला. त्यांना आता तीन दिवसांची पोलीस कोठडी झालेली, पीसीआर मिळालेला आहे. त्यांच्या वकिलांचं असं म्हणणं आहे की हा अॅट्रॉसिटीचा जो गुन्हा दाखल झालेला आहे या व्यतिरिक्त त्यांच्यावर कोणताही गुन्हा दाखल नाही. याच्या आधी ते सस्पेंडेड होते, आता ते डिसमिस झालेले आहेत. त्यामुळं या केस ही केस सोडून आणखी त्यांच्यावर कोणतीही केस नसताना देखील आता भविष्यात त्यांना कदाचित वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये अडकवायचा विषय येऊ शकणार नाही, कारण की ते खात्याशी संबंधितच नाही.
नाही, दोन गोष्टी. सस्पेन्शन म्हणजे काही त्यांना खात्यातनं काढून टाकलेलं नसतं, ते खात्यातच असतात, निलंबन केलेलं असतं त्यांचं. पण त्यावेळेला त्यांनी असं काही खात्यात त्यांना असं खात्याचे नियम लागू नाहीत असं नाही होऊ शकत.
अच्छा, सस्पेंड म्हणजे अर्धा पगार चालू असतो.
हां, जर त्यांना हां अर्धा पगार चालू असतो, निलंबन असं कुठले तरी कारण असतो आणि त्याच्या अंतर्गत शिस्त अंतर्गत त्याची चौकशी चालू असते आणि चौकशीच्या काळामध्ये निलंबन केलेलं असतं. परंतु जर त्यांना बडतर्फ केलं असेल, खात्यातनं काढूनच टाकलं असेल, त्या काढून टाकल्याच्या दिवसानंतर मग ते खात्याचे राहत नाहीत, मग त्यांना ते खात्यातले अंतर्गत नियम लागू नाही राहणार.
अच्छा,
परंतु इथे ते सस्पेंड होते, सस्पेंड असताना त्यांना खात्याअंतर्गत जे नियम आहेत, पोलीस मॅन्युअल असेल किंवा महासंचालकांनी काढलेली विविध सर्क्युलर्स असतील, ती त्यांना लागूच असतात.
नक्कीच. मग या तेवीस दिवसांमध्ये ते सस्पेंडेडच होते आणि या तेवीस दिवसांतच त्यांनी हे सगळे व्हिडिओ केलेले आहेत.
सस्पेंड, बरोबर.
आता मला तुम्हाला आणखी एक महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे की सर्वसामान्य व्यक्ती जेव्हा आता या सगळ्या प्रकाराकडे पाहतीये, म्हणजे बीडचं जर आता आपण पाहिलं तर खरंच कुठे ना कुठेतरी पॉलिटिशियन्स हे सगळे गुन्स, आपण जे गँग्स जे सगळे म्हणतो आपण, आणि पोलीस प्रशासन यांनी कुठेतरी हातात हात घालून आपलं काम साधण्याचा प्रयत्न केला आणि आज त्यामुळं सर्वसामान्य माणसांना त्या ठिकाणी बीडमध्ये हाल सोसावे लागतात. असं का घडतं? म्हणजे मी तर म्हणतो केवळ फक्त बीडमध्येच असं घडतंय का, का इतर ठिकाणी सुद्धा अशा काही गोष्टी आहेत ज्यामुळं खरंच कुठे ना कुठेतरी जनता आणि पोलीस यांच्यामधला दुरावा कमी होत चाललाय? म्हणजे दुरावा म्हणण्यापेक्षा त्यांच्यातलं नातं कमी होत चाललंय, दुराव दुरावत चाललंय.
असं MAHARASHTRAत तरी फारसं काही कुठे आपल्याला असं इतक्या या टोकाच्या गोष्टी आढळून येत नाहीत. परंतु दुर्दैवानं असं म्हणायला लागेल की या विशिष्ट भागांमध्ये सगळेच राजकीय पक्ष, सगळेच लोक, सगळेच पुढारी सत्तेचं राजकारण करू बघतायत, ज्याला म्हणता येईल की एक ज्याला दंडेलशाही चालवली किंवा ज्याला बाहुबली असं आपण म्हणतो नेहमी राजकारणात, बिहारच्या बाबतीत वगैरे आपण नेहमी म्हणतो की बाहुबली नेते वगैरे, तर अशा प्रकारचं तिथे प्रत्येक जण असं करतं, एकाने केल्यामुळे दुसरा करतो, दुसऱ्याने केल्यामुळे तिसरा करतोय.
हम्म
काही कोणी असा त्याला ज्याच्यातनं कोणी सुटलेला नाहीये, प्रत्येकजण आपापल्यात करतं. आणि मग असं वापरण्यासाठी जर दुसरी कुठली जर कुठली शक्ती असेल तर ती पोलीस खात्याचीच आहे. आणि मग पोलीस खातं वापरूनच आपण दुसऱ्यांवर काहीतरी कारवाई करता येईल अशा पद्धतीने वागलं तर मग ज्याला म्हणता येईल ते कधी ना कधी ते सत्य बाहेर येतं आणि मग जनतेचा जो विश्वास असतो तो विश्वास पोलिसांवरचा नष्ट होतो. परंतु MAHARASHTRA हे सुसंस्कृत राज्य आहे, आपल्याला काहीतरी ज्याला म्हणतात संस्कृती, इतिहास आहे आपल्याला, आपल्याकडे सोशल रिफॉर्मर्स प्रचंड प्रमाणात झाले, त्याचा संत प्रचंड प्रमाणात झाले. त्याच्यामुळे MAHARASHTRAत इतर काही मला वाटतं प नव्वद पंच्याण्णव टक्के लोक ठिकाणी असं काही कधी घडलेलं का आपण इतक्या टोकाचं घडलेलं आपण बघत नाही आणि घडणारही नाही असं मला वाटतं. कुठेतरी घडतंय तर थोडासा त्याचा अभ्यास करून मुळापासूनच काहीतरी त्याचा एक ज्याला म्हणता येईल एक औषध दिलं गेलं पाहिजे की जेणेकरून जनतेचा जो पोलिसांवरचा उडलेला विश्वास असेल किंवा सरकारी अधिकाऱ्यांवरचा उडलेला विश्वास असेल तो विश्वास प्राप्त होईल आणि जनता आणि पोलीस एकत्र येऊन किंवा सरकारी अधिकारी आणि जनता एकत्र येऊन हातात हात घालून काम करतील आणि ज्याला म्हणता येईल की न्याय कुठेतरी दिला जाईल असं मला वाटतं.
भामरे साहेब, तुमच्या सेवा काळामध्ये आणि आत्ताच्या याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप आता प्रचंड प्रमाणात वाढलाय असं मात्र कुठे ना कुठे दिसायला लागलंय. कारण की बीडच्या बाबतीत घडलं ते असंच, उदाहरणार्थ वाल्मिक कराड, वरदहस्त, राजकीय वरदहस्त निकटवर्तीय म्हणून धनंजय मुंडे होतेच, आणि मग वाल्मिक कराडच्या मर्जीतले पोलीस कुणाची बदली करायची, कुणाला आणायचं, कुणाला ठेवायचं हे सगळं दिसू लागलं. सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी तर स्पेशल छब्बीस म्हणून सव्वीस जणांची यादी पाठवली की जे या वाल्मिक कराडच्या मर्जीतले होते. सुरेश धस जे संविधानिक पदावर आहेत, आमदार आहेत, त्यांनी तर अगदी ही यादी दीडशे दोनशे पर्यंत जाईल असं देखील म्हटलेलं आहे. तर मला असं म्हणायचं की अशी एखादी व्यक्ती राजकीय वरदहस्तामुळं इतकी भयानक टोकाला जाते की मग शेवटी पोलीस प्रशासन, महसूल खातं किंवा त्याच्या संबंधितली जी काही आवश्यक गरजेची खाती आहेत ती अक्षरशः आपल्या खिशात घेऊन फिरतं, अशी परिस्थिती या बीडला झाली आणि त्यामुळे अशी आज आपण दुरावस्था बीडची बघतोय.
मला आता तुम्ही काही दिवसापूर्वी मला वाटतं सदानंद कोचे सरांची घेतलेली मुलाखत आठवते, मी ती पाहिलेली मुलाखत.
एक्झॅक्टली मुलाखत घेतली.
तर त्यांनी जे त्यांनी जे आरोप केले त्यावेळेला की त्यांना जे जे राजकीय पक्षाच्या लोकांचे अनुभव आलेत त्याच्यामध्ये त्या एकाच व्यक्तीचं नाव ते घेत नाहीत, अनेक लोकांचे अनेक मानसिकता एकच आहे. इथे लक्षात घ्या, माणसं वेगळी असली तरी मानसिकता एकच आहे. चिरडून टाकायचं, आपलं नाही ऐकलं तर बदलून टाकायचं, ही सगळ्यांची मानसिकता आहे. आणि त्याच्यामुळे एक तिथे असं चाललेलंच आहे की जो सत्तेवर येईल त्याने आपली माणसं आणायची, दुसरी माणसं बदलून टाकायची आणि मग त्यांनी आपण म्हणू ते तसं कारवाई करायची, दुसऱ्यांवर काही त्यात ज्याला म्हणता येईल की आपल्या बाजूनेच न्याय झाला पाहिजे अशा पद्धतीने काम करावं. तर असं सगळ्यांनीच केलं आणि ते काही आज एका दिवसात नाही होत. कुठलंही शहर किंवा कुठलाही भाग रात्रीतनं बदलत नाही, त्याला अनेक दिवसांचं कारण असलं पाहिजे.
बरोबर,
अनेक वर्षांपासून आपण बघतोय की विशिष्ट प्रकारची ज्याला म्हणता येईल की बाहुबलीपणा तिकडे चालला आहे आणि मग त्याला त्याच वेळी जर अगदी छोट्या प्रमाणात होतं त्या प्रमाणात जर तिथेच जर काही त्यावेळेला आळा घातला असता तर आज ही परिस्थिती घडली नसते असं मला वाटतं.
नक्की. आणि तुम्ही आता कोचे सरांचं उदाहरण दिलं म्हणून त्यांनीच सांगितलेलं उदाहरण त्या मुलाखतीतलं सांगतो. ते स्वतः त्यांच्या ब्रीफकेसमध्ये बॅगेत लोडेड रिव्हॉल्वर घेऊन जायचे.
विचार करा, जिल्हा दंडाधिकारी हा किंवा डिस्ट्रिक्ट कलेक्टर हा तालु जिल्ह्याचा सगळ्यात मोठा अधिकारी असतो. सगळ्या खात्यांचे अधिकारी त्यांच्या हाताखाली काम करतात. त्यांची जर ही परिस्थिती आहे, त्यांनी न्याय कोणाकडे मागायचा? त्यांनी
मग दोन हजार बाराची ही ती सिच्युएशन सांगतात, आज दोन हजार पंचवीस आहे. आतापर्यंतच्या या अकरा बारा तेरा वर्षांमध्ये तिथली परिस्थिती किती खालावत गेली बघा आता. कारण आता तिथं मुलं सुद्धा कट्टे आणि रिव्हॉल्वर घेऊन दिवसा ढवळ्या बार उडवत होते, अशा आपण बातम्या पाहिल्या आणि त्यांना नंतर अटकही झाली.
बघितले आपण चित्र बघितलीत आपण हे बघितले
मग मला हेच म्हणायचं की याचा अर्थ कुठेतरी पोलीस खात्याला ढील कुणीतरी दिली आहे का, का पोलीस खातं देखील सुस्तावलंय तिथलं बीडमधलं? नेमकं काय घडली परिस्थिती?
नक्की काय घडलंय तिथे, तिथली परिस्थिती प्रत्यक्ष गेल्यानंतरच किंवा तिथले अनुभवल्यानंतरच कळते, बाहेरून कळणं कधी कधी मी तुम्हाला म्हटलं की कधी कधी आपण कधी कधी येणाऱ्या बातम्या किंवा कधी कधी येणाऱ्या चर्चा या एकांगी पण असू शकतात, त्या चारी बाजूने किंवा असं ज्याला म्हणता येईल की ऑल डायमेन्शन कव्हर करणाऱ्या नसतात. तर नक्की तिथे घडलं पण काहीतरी नक्की तिथे असं झालंच आहे की ज्याला म्हणता येईल की जे बाहुबली नेते तिथे तयार झालेत सगळेच, आणि एक होत नाही बाहुबली नेता, अनेक तयार होतात, मग तेव्हाच ते होतं.
बरोबर.
आणि असे ते त्यांच्यात संघर्ष वाढतो आणि तो संघर्ष वाढल्यावर तो संघर्ष काही चांगल्या प्रतीचा नसतो. त्यातनं जी ऊर्जा निर्माण होते ती काही सकारात्मक ऊर्जा नसते, ती नकारात्मकच ऊर्जा असते. आणि त्यातनं लोक काही चांगलं करून नाही घेत,
हम्म हम्म.
ॲक्च्युअल दुस वाईटच केलं जातं. मग त्यामुळे काही त्यातनं चांगलं निष्पन्न होत नाही. आणि हे अनेक वर्षापासून, मी मगाशीच सांगितलं की अनेक वर्षांपासून, एक वीस वर्षां पंचवीस वर्षांपासून चाललेलं आहे सगळ्यात तिकडे.
बरोबर बरोबर.
मग तिथे त्यांनी सगळ्यांनी तिथे कुठेतरी आपलं दुर्लक्ष झालंय असं मला वाटतं काहीतरी.
नक्कीच. आता याच्यावर मला फक्त तुम्हाला इतकंच विचारायचं आहे, तो जो फार महत्वाचा प्रश्न आहे मला, की जसा तुम्ही मागाशी सुंदर उदाहरण दिलं की मॉरल असेल तुमच्याकडे तर कोणाची हिंमत होत नाही की तुम्हाला एक काय म्हणतो आपण त्याला, एक खडा टाकून बघायची की बघूया हा माणूस आपल्याकडे येतोय का म्हणून. तर असे मॉरल असलेले पोलीस खात्यामध्ये शंभर पैकी नव्याण्णव आहेत, पण एकाच दुसरा असा असतो ज्याच्यामुळे या दुधात मीठ पडतं, मिठाचा खडा पडतो आणि मग मात्र सगळ्या नव्याण्णव जणांना ते भोगावं लागतं. आता बीडची परिस्थिती कदाचित तशीच आहे. तर ही सगळी बदलायची असेल तर काय बदलायला हवं तिथलं, नेमकं काय घडायला पाहिजे तिथं? उदाहरणार्थ आत्ता तुम्ही तिथे तुमची पोस्टिंग आत्ता तुम्हाला तिथे केलेले आहे, नेमलेलं आहे, तुम्ही पहिल्यांदा काय बदल करा?
मगाशी सांगितल्याप्रमाणे निरक्षर विवेक बुद्धीने न्याय करावा, ज्याचं चुकलंय त्याला भूमिका असावी आणि काही कोणाचं ऐकण्याचं काही कारण नाही.
राजहंसाची भूमिका
कायदा काय म्हणतो, घडलं काय, प्रत्यक्ष परिस्थिती काय, हे बघून न्याय दिला जावा.
हम्म
पोलिसांचं काम असतं की ते सगळं गोळा करून कोर्टात पाठवणं, पुरावे, चार्ज, हे ते, शिक्षा देणं हे पोलिसांचं काम नसतं.
हम्म हम्म नाहीये.
पण अशा वेळी पोलिसांनी जर व्यवस्थित काम केलं आपलं, आणि मला असं वाटतं की अलीकडे थोडी परिस्थिती सुधारलेली बीडची, म्हणजे हां की ते ते एस पी साहेबांनी खूप, मी बघतोय त्यांनी खूपच चांगल्या प्रकारच्या अनेक
नक्कीच. कावत साहेब आल्यापासून हो मकोका लावलेला अनेक टोळ्यांवर, लायसन्स, बरोबर, सुंदर, अगदी ते हा हा
हां नंतर त्यांनी जे आता जातीवाद कुठे दिसू नये म्हणून आडनावच लावायची नाही, फर्स्ट नेम टाकायचं, तर अशा पद्धतीने केलं, म्हणजे त्यांनी तेवढाही विचार केला आहे. खरा ही कीड आहे आपल्याला बारकाईने केली की की खात्यात सुद्धा जातीवाद असता कामा नये ना.
अगदी अगदी बारकाईनं विचार केला.
जनतेत असला तर असतो एखाद्या वेळेस, पण खात्यामध्ये तर एक सगळा रंगच खाकी आहे ना आमचा, मग तो खाकीच रंग पाहिजे, त्यात वेगळ्या कशा छटा पाहिजेत, त्या छटा नको आहेत.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
हे सगळं होतंय आणि होईल हळूहळू. जसं हे एका रात्रीत बिघडलेलं नाही आहे तसं हे एका रात्रीत दुरुस्त होणारी गोष्ट नाही आहे.
रात्री सुधारणार पण नाही.
यासाठी काळ जाऊ द्यायला लागेल. चांगले एक अधिकारी येतील, विचारमंथन होईल, वरिष्ठ जे राजकीय ज्याला म्हणता येईल की माननीय गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, ते सगळे बघतील आणि हस्तक्षेप करून हळूहळू ते दुरुस्त करतील.
नक्कीच. धन्यवाद भामरे साहेब, तुम्ही आमच्याशी अतिशय उत्तम संवाद साधलात आणि महत्वाचे म्हणजे मला सगळ्यात आवडलेली गोष्ट ती म्हणजे मॉरल. आणि शेवटी जाताना त्यांनी एक वाक्य म्हटलंय, अरे आमचा रंगच खाकीचा आहे, इथे तुम्ही दुसरे कितीही रंग लावा, कुठल्याही जातीचा रंग आम्हाला शिवू शकत नाही, कुठल्याही जातीचा रंग आम्हाला कुठल्या रंगात अडकवू शकत नाही. फक्त आम्ही त्या खाकीशी प्रामाणिक राहिलं पाहिजे, त्या वर्दीशी इमान राखला पाहिजे. आणि हा इमान राखणारे आमच्या MAHARASHTRA च्या पोलीस खात्यात एक दोन नव्हे शंभर पैकी नव्याण्णव आहेत. एखाद दुसरा असा सापडतो ज्याच्यामुळे सगळ्या पोलीस खात्याला आणि त्यामुळे गृह खात्याला नाव ठेवलं जातं. पण आता मात्र ही परिस्थिती निश्चित बदलेल, कारण सुंदर उदाहरण त्यांनी सांगितलंय, जसं हे एका रात्रीत सगळं घडलेलं बिघडलेलं नाहीये, तसंच एका रात्रीत सुधारणार पण नाही. थोडासा वेळ द्या, पण निश्चितपणे MAHARASHTRA त चांगल्या पद्धतीनं पुन्हा एकदा MAHARASHTRA पोलिसांचं नाव उजळून निघाल्याशिवाय राहणार नाही. पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बात.